1008 पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिरचे जे पाडण्याचं काम बेकायदेशीररित्या मुंबईच्या प्रशासनाने केलेलं आहे महानगरपालिकेच्या, त्याच्या निषेधार्थ आज सकल जैन समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजन केले होते. या मोर्चाचा सांगता आज आमदार सचिन कांबळे पाटील यांना निवेदन देऊन करण्यात आलेली आहे. या गोष्टीचा तीव्र निषेध करत असताना आमची मुख्य मागणी आहे, ज्या अधिकाऱ्यांनी ही बेकायदेशीर कृती केली त्याची नुसती बदली करून चालणार नाही, त्याच्यावर बडतर्फेची कारवाई करून गुन्हा दाखल करा. धार्मिक भावना दुखवल्याप्रकरणी त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि मागणी दोन अशी आहे, आमचे साधू संत ज्यावेळेस विहार करतात त्यावेळेस त्यांना पोलीस संरक्षण मिळावं. ज्या ठिकाणी सरकारी शाळा आहेत, ज्या ठिकाणी व्यवस्था होऊ शकते अशा ठिकाणी राहण्याची व्यवस्था शासनाने आम्हाला उपलब्ध करून द्यावी, ही प्रमुख मागणी या निमित्ताने समाजाच्या वतीने, मोर्चाच्या वतीने आम्ही करत आहे. साधू साध्वी मारले गेलेले आहेत तर त्याला मिळालं पाहिजे. त्याचवेळी आदरणीय जयकुमार शिंदे साहेब, आपल्या भाजपच्या काही नेत्यांनी वाचाळ वक्तव्य केलेले आहे. आपल्या म्हणतो मीही त्यात आहे, त्यामुळं पण जे चूक आहे त्याला चूक आहे, पक्ष असला तरी त्याच्या विरोधात भूमिका घ्यावी लागेल आम्हाला. शेवट जातीसाठी माती खाल्ली तरी फरक पडत नाही म्हणतात, मग मी खाल्ली म्हणून काय बिघडणार नाही पक्षात. ज्या जबलपूरमध्ये ज्या भाजप नेत्यांनी आमच्या समाजाबद्दल चुकीचं वक्तव्य केलं त्याचाही आम्ही आज निषेध व्यक्त करतोय. आपण तरी सुद्धा पाठिंबा द्यायला या ठिकाणी आला, आपलं मनपूर्वक स्वागत. कृपया सर्वांनी 2-2 मिनिटांमध्ये आपलं मनोगत व्यक्त करा. आज आम्ही आलोय म्हणजे आमचं मंदिर पाडलं म्हणून आलो. काही दिवसांपूर्वी शहरातली फक्त आमच्या समाजाची अतिक्रमण पाडली गेली नगरपालिकेकडनं, आम्ही रस्त्यावर नाही उतरलो. पण आमचा जर मंदिरावर आलं तर आम्हाला उतरणं भाग आहे. आणि तुम्हाला सांगतोय म्हणजे तुम्ही आलाय म्हणून तुम्हाला सांगतोय, अशातला भाग नाही, तुम्ही आमच्या बरोबर आहे, आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचवताल म्हणून तुम्हाला सांगतोय. शेवट आम्ही रडणार कोणापाशी, तुमच्यापाशी येऊन. आता आम्हाला आमदार दिसायला लागलाय, सर्वसामान्याच्या प्रश्नापर्यंत येऊ लागलाय, तर त्याच्यापेक्षा आम्हाला बोलायला भाग आहे. आमची विनंती एवढीच आहे, मुख्यमंत्र्याला आपण ठसून सांगा, आम्ही सहनशील नक्की आहोत. ह्याचा अर्थ आम्हाला हात वेगळ्या मार्गाने उचलता येत नाहीत असं नाही. किमान माझ्यासारखी धापाच तर प्रत्येक गावात आहे.
मी एकच बास फलटण.